एकनाथ शिंदे जे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत देव देवा ते पण राजे म्हणताना ते संभाजी महाराजांचं काम केलं म्हणून त्यांना म्हणतात आणि ते प्रत्येक वेळी म्हणतात असं त्यांनी वारंवार मी माझ्या निदर्शनास मग हे निदर्शन असं आल्यानंतर ह्याच्या ही दुसरी चूक झाली ह्याच्यानंतर तिसरी काय चूक होऊ शकते आणि त्यासाठी मी सात तारखेला जाऊन त्यांच्या सगळीकडं पत्रव्यवहार दिलेला आहे तर माझं मत असं आहे की ह्या पिक्चरमध्ये पिच्चर म्हणजे छत्रपती घराण्यातील किंवा शासन दरबारी कुणालाही दाखवावा आणि त्याच्यात काय कॉन्ट्रवर्सी असेल मराठा समाजावर शिरके राजे शिर्के असे काही कॉन्ट्रवर्सी असेल किंवा मराठा मराठा समाजातील मराठा घराण्यातील कोणत्याही ह्याच्यावर जर इथून पुढं असं कुठलं कुठं केलं केलं गेलं तर ते तर आम्हाला चालणार नाहीच परंतु त्यासाठी शासनानं कायदा पारित करा आणि कायद्याच्या कचाट्यातनं हे पिक्चर बाहेर पडले पाहिजे की जेणेकरून ऐतिहासिक पिक्चर हे कायद्यातनंच निघाले पाहिजे कायद्याशिवाय म्हणजे शासनानं कायदा निर्माण करूनच हे पिक्चर करावे एवढी माझी शासनाला विनंती आहे आणि त्याप्रमाणे मी पत्रव्यवहार केलेला जर चित्रपटामध्ये जर काही आक्षेपार्ह जाणवलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे चित्रपटामध्ये आक्षेपार्ह जाणवू नये म्हणूनच आम्ही त्यांना सात तारखेला पत्र दिलेलं आहे माननीय उप उप मुख्यमंत्री दोन्ही उप उपमुख्यमंत्री त्यांचे सिने बोर्डाचे या सगळ्यांना पत्र सात तारखेला बाय हँड पोच केलेले आहेत आणि आज अजून चौदा तारखेला प्रदर्शित होतो हो पण आज वेळ आहे ना त्यांना बघायला आणि आपल्याला काय सगळा पिक्चर काढू नका किंवा छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज दाखवू नका असं मुळीच म्हणणं नाही इतिहास तर जनतेसमोर आलाच पाहिजे पण या सोलापूरकर जो नालायक आहे त्याच्यासारखी लोकं का तयार झाली तर ह्या कायद्याच्या कचाट्यात घेतली गेली नाहीत म्हणून तयार झाली मग तेच जर उद्या पिक्चर कायद्याच्या कचाट्यात घेतला नाही तर असंच चालू राहणार आणि ह्याच्यामुळं जनतेमध्ये प्रक्षोभ वाजणार भांडणं वाढणार जातीयवाद वाढणार तेढ वाढणार मग मराठा समाजानं आज माझ्यावर झालं उद्या तुमच्यावर झालं परवाचा हेच विषय शासनाने करत बसायचे का म्हणून शासनानं हा कायदा पारित करावा <coughs> आणि छा छावापासून ही सुरुवात झाली कायदा पारित झाल्याशिवाय चित्रपट प्रदर्शित करू नये ही माझी नम्रतेची व कळकळीची विनंती आहे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या वतीने एक मराठा लाख मराठा राजघराण्यांना सुद्धा त्याच्यात राजघराण्यांना दाखवल्याशिवाय बाहेर जायचंच नाही पहिली राजघराणी मग ते सातारा ही मूळ गादी सातारा गादी कोल्हापूर गादी तंजावर गादी नागपूर गादी Okay. Thank you.